कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम ला नक्की भेट द्या मुंबईमध्ये नव्याने काही पदरचना आम्ही केलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मुंबईला शहर अध्यक्ष आणि उपशहराध्यक्ष आतापर्यंत पक्षामध्ये फक्त विभागाध्यक्ष हे पद होतं तर याच्यावरती एक शहर अध्यक्ष आणि उपशहराध्यक्ष अध्यक्ष तीन आणि विभाग शहराध्यक्ष एक त्याच्यामुळे संदीप देशपांडे यांचं पदासाठी म्हणून मी नाव घोषित केलं आता कुलाबाते माहीम आणि कुलाबाते शिव सायम आ, या विभागाची जबाबदारी यशवंत या किल्लेदार यांच्याकडे देण्यात आली आहे पश्चिमेकडचा भाग म्हणजे उपनगर पण पश्चिमेकडचा म्हणजे गोरेगाव वगैरे हा सगळा हा कुणाल माइंकर यांच्याकडे देण्यात आलाय आणि या बाजूचा पूर्वेकडचा भाग हा योगेश सावंत यांना यांच्याकडे उपशहराध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे त्यांनी काय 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 कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते आता मी दोन तारखेला त्यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी देणार आहे आणि तसंच कालपर्यंत कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत कोणत्या चौकटीत काम करायचे आणि कसं काम करायचं आहे काय काय गोष्टी त्या सगळ्या त्यांना लेखी स्वरूपामध्ये दिल्या जातील तसंच एक केंद्रीय समिती म्हणून आम्ही नेमली आहे जी या प्रत्येक घटकाकडे बारकाईने लक्ष ठेवेल आणि त्यांच्याशी संवाद साधेल आणि याच्यासाठी म्हणून मी पक्षाच्या नेत्यांची बाळा नांदगावकर आहेत त्यांच्याकडे गटाध्यक्षांची जबाबदारी दिली आहे त्याच्यानंतर नितीन सरदेसाई आहेत त्यांच्याकडे विभागाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे अमित ठाकरे आहेत त्यांच्याकडे ब शाखाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे म्हणजे बऱ्याच लोकं आहेत त्याच्यामध्ये यादीमध्ये मी तुम्हाला वरवरची फक्त सांगतो आहे जसा अविनाश अभ्यंकर आहेत म्हणजे संजय चित्रे आहेत चिरी सावंत आहेत असे बरेचसे तसंच ठाण्याचं केलेलं आहे ठाण्यामध्ये देखील केंद्रीय समिती केलेली आहे ज्याच्यामध्ये अविनाश जाधव एक गोष्ट बघतील अभिजित पालसे एक गोष्ट बघतील राजू पाटील एक गोष्ट बघतील आमचे बाकीचे इतर जे आमचे सर्व लोक आहेत हे वेगवेगळ्या बिंग्स गजानन काळे एक बघतील तर आ, या प्रकारे आ, म्हणजे या बाजूने ही पक्ष बांधला जाईल आणि या बाजूनेही पक्ष बांधला जाईल या दिवशी ही रचना करण्यात आली आहे बघू कसं यश संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना लावण्यात येणार आहे आता पहिल्यांदा मुंबईने ठाणा केलंय फक्त ठाणा म्हणजे पालघर पण नाही तर त्याच्यामुळे ही आता फक्त मुंबई आणि ठाण्याला केलेलं आहे आणि साधारणपणे एप्रिल मे मध्ये बाकीच्या संपूर्ण महाराष्ट्राला ही रचना होईल ज्या केंद्रीय समितीची निवड करण्यात आलेली आहे या केंद्रीय समितींना अधिकार पद निवडण्याचा असणार आहे का ज्या केंद्रीय समित्यांचं नेतृत्व ज्यांच्याकडे दिलाय त्यांना मला सांगून नक्की परंतु तो निर्णय त्यांचा असेल आणि पण मला त्यांनी त्याच्यामध्ये ते सगळे नमूद केलेलं आहे गोष्टी की एखाद्याला का काढलाय आणि एखाद्याला का नेमलाय याचं कारण मला लागेल मला वाटतं जबाबदारी निश्चित होईल कारण तुम्ही ज्या प्रकारे भाषण करता तुमच्याकडून लोकांच्या अपेक्षा आहेत गर्दी खूप होती मात्र मतपरिवर्तन ते कुठेतरी होत नव्हतं याचं कारण तुमचा राजकारणाचा अभ्यास कमी असल्यामुळे तुम्हाला हे प्रश्न पडतात कळलं का मला असं वाटतं वाजपेयी पण छान बोलायची पण सत्ता खूप नंतर आली कळलं का आणि बाळासाहेबांच्या बाबतीतही तसंच झालंय

सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका